नमस्कार, Sunita's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज मी कडधान्याचे सलाड बनवणार आहे. त्यासाठी मी मोड आलेले मटकी घेतलेली आहे अर्धी वाटी, अर्धी वाटी मूग घेतलेले आहे, काळे चणे घेतलेले आहे अर्धी वाटी, छोले घेतलेले आहेत अर्धी वाटी आणि अर्धी वाटी शेंगदाणे भिजवून घेतलेले आहे. मी सर्व कडधान्यांना मोड आणून घेतलेला आहे. आता आपण हे सर्व एका भांड्यामध्ये काढून घेऊया. मूग, मटकी, काळे चणे, छोले आणि शेंगदाणे. कडधान्यांना मोड कसं आणायचं त्याचा मी व्हिडिओ बनवलेला आहे, माझ्या चॅनलवर तुम्ही ते बघू शकता. आता आपण कुकरला घ्यायची एक शिट्टी करून घेऊया. एक बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये उकडलेले कडधान्य घालूया. एकच शिट्टी करून घेतलेली आहे मी, त्यामुळे जास्त उकडून घ्यायचं नाही. आता यामध्ये बारीक कट केलेला एक टोमॅटो घालूया, एक काकडी बारीक केलेली आहे ती घालूया, एक कांदा बारीक कट केलेला आहे तो घालूया, एक चमच चाट मसाला आहे तो घालूया, पाव चमच काळी मिरे बारीक करून घेतलेली आहे ती घालूया आणि चवीनुसार मीठ घालूया. थोडीशी कोथिंबीर घालूया आणि त्यावर लिंबू पिळून घेऊया. मस्त असं आपलं सलाड तयार आहे कडधान्याचं.
मधल्या वेळेत खायला खूप छान लागतं आणि पौष्टिक पण असतं. मस्त असं आपलं सॅलड तयार झालेलं आहे. आता आपण काढून घेऊया. मस्त असं आपलं मोड आलेल्या कडधान्याचं सलाड तयार आहे. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.